आई, मला पटापट शाळेत जायला पाहिजे, मला भूक लागली.
हो. भूक लागली?
हा.
अच्छा, कशाची भाजी पाहिजे तुला शाळेत?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी पाहिजे?
पटापट करा.
बरं, पटापट करते मग तुला.
आई. हे हे काय?
ओ बेटा. ही लाल बोंडे आहेत, त्याची चटणी करायची आहे. तुला आवडते का?
तिथे टाकू का?
कशावर टाकायचं?
भाजी बनवतो.
भाजी नाही बनवायची, त्याची चटणी करायची आहे. काय करायची त्याची चटणी? हे टाक, तव्यावर टाक बेटा, टाक ते.
ता.
हम्म, टाक.
टाकू?
टाक. हम्म, टाक. आता त्याच्यावर त्याला सराटा घे.
हा.
सराटा घे, चमचा घे.
चमचा.
हो, चमचा घे. मोठा घ्यायचा, मोठा.
मोठा.
हम्म.
हा.
हम्म. हलवते. तुला शाळा आहे?
हा.
शाळा आहे ना तुला?
हा.
अच्छा, तू काल भाषण दिलं होतं?
हं?
काल भाषण दिलं होतं तू? कशावर भाषण दिलं होतं?
चटणी. बटा.
ऐक, मी काय सांगते ऐकायचं, ऐकायचं आधी.
हा.
तू काल भाषण दिलं का भाषण?
हो.
कशावर दिलं?
बाबाचा साहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकरांवर दिलं?
हो.
हो का? मग तुला बक्षीस मिळालं?
हा.
तुला बक्षीस भेटलं? बक्षीस?
हो.
किती रुपये मिळाले तुला बक्षीसमध्ये? काय भेटलं?
मग मला आवाज येत नाही.
येते तुला आवाज, मी सांगते ना तुला.
हा.
हम्म. तुला बक्षीस मिळालं का बक्षीस?
हो.
किती मिळालं बक्षीस तुला? काय बक्षीस मिळालं?
काम काम.
तुला सरनी पैसे दिले ना पैसे?
हा.
हम्म.
माझेच पैसे दिले दहा रुपये.
भाष बा अच्छा, भाषण दिलं म्हणून दिले का?
हा.
हो.
आई, ते टाकू का?
नको, होऊ दे, थांब.
बर.
तुला आवडते का स्वयंपाक करायला?
हा.
तुला आवडते स्वयंपाक करायला?
हाव.
अच्छा, स्वयंपाक करायला आवडते तुला?
हाव.
अरे बापरे, तेल टाका त्याच्यावर.
हं.
आपल्याला चटणी बनवायची आहे ना याची चटणी.
हो, आम्ही टाकतो ना.
हम्म.
आम्ही हो.
व्हेरी गुड. हां, तुझा अभ्यास झालाय ना आता?
हाव.
अभ्यास झाला तुझा? तुला अभ्यास करायचा नाहीये?
नाही.
का बरं?
मी रात्री अभ्यास दिला होता.
रात्री अभ्यास केला होता? काय अभ्यास केला होता?
मराठी, गणित.
तुला कोणता विषय आवडते सर्वात जास्त? तुला काय आवडते?
मला मराठी आवडते.
मराठी आवडते तुला? अजून कोणतं?
इंग्लिश आवडते.
इंग्लिश आवडते?
गणित आवडते.
हां, मग मी तुला शाळेत शिकवायला येऊ का तुझ्या शाळेत?
नाही.
का बरं?
नांद्रा शाळेत जा.
अच्छा. तुला सर छान शिकव तुला सर छान शिकवतात?
काय ते जाऊ. हा.
सर तुला छान शिकवतात?
हो.
अच्छा, कोणता विषय शिकवतात?
ही गणित.
गणित. अजून? मराठी?
नाही.
नाही शिकवत?
तसलं दिना नाही.
प्रश्नोत्तर देत नाही तुला?
नाही म-
मग तू अभ्यास का नाही करत? तुला पाठांतर करायचं नसते का?
हा.
तुला अभ्यास करायचा नसतो?
हो.
मग तूच तर करत नाही अभ्यास.
अरे, प्रश्न उत्तर ताई नाही त्याला गई पक्का बसतो.
बर, मग तू शाळेत भाषण कसं दिलं सांग बरं.
हा.
भाषण कसं दिलं शाळेत तू?
शिस्ती पाहू पाहू.
हा.
मी चाले भात गेला होता.
क मग ब म्हणून दाखव, सांगून दाखव, बोलून दाखव.
आले आले हिती फारा हिती काय म्हणताला.
<laughs>
चला, मला नमस्कार आहे. माझे नाव शिवलाताई, मी चौथी वर्गात जातो. हा, बाबाचा ताई आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर.
हम्म,
डॉ- डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नाव भीम भीमराव रामजी आंबेडकरराव.
हम्म. अच्छा, बरं बरं, ठीक.
नमस्कार.
<laughs>